कडुलिंबाविषयी माहिती पाहणार आहोत. भारत, पाकिस्तान, नेपाळ व बांगलादेशात आढळणारा हा कडुलिंब आपल्या सर्वांच्याच परिचयाचा आहे. आपल्या अवतीभोवती पण कडुलिंबाची झाडे असतातच. हा चवीला कडवट असल्याने कडुलिंब या नावाने ओळखला जातो. याला निंबा, लिंब किंवा बाळंत लिंब या नावाने पण ओळखतात बरं का. याला इंग्लिशमध्ये मार्गोसा ट्री असंही म्हणतात, तर कानडीमध्ये बेऊ म्हणतात, गुजरातीमध्ये लिंबडो, तमिळमध्ये कडुपगे किंवा अरुलुंदी म्हणतात, तर तेलुगूमध्ये निंबमू असंही म्हणतात. बंगालीमध्ये निमगाच, मल्याळममध्ये वेप्पू, सं संस्कृतमध्ये पारिभद्रक, तर हिंदीत निमला या नावाने पण ओळखतात.